अहिल्यानगर जिल्ह्यात रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने पाथर्डी तालुक्यात भीषण परिस्थिती निर्माण केली आहे. करंजी परिसरात कधी नव्हे असा अविरत पाऊस झाला असून अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. घरामध्ये शिरलेल्या पाण्यामुळे नागरिकांचे जगणे कठीण झाले असून शेतजमिनी पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. हवामान खात्याच्या इशाऱ्यानुसार सुरू झालेला पाऊस सोमवारी दुपारपर्यंत सुरूच राहिला. या पावसाने केवळ शेतीच नव्हे तर जनावरांनाही उद्ध्वस्त केले. अनेक जनावरे पाण्यात वाहून गेल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे अनेकांना अश्रू अनावर झाले. जिल्ह्यात एकूण एक लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले असून त्यात तब्बल पन्नास हजार हेक्टरहून अधिक शेतीचे नुकसान एकट्या पाथर्डी तालुक्यात झाले आहे. या अनपेक्षित आपत्तीमुळे शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले असून तातडीने मदत आणि पंचनाम्याची मागणी होत आहे.
चार साडेतीन चारच्या दरम्यान अचानकपणे आम्ही घरात असताना पाऊस आला, पाणी वाढलं, हे सुद्धा आत गुंतले होते. आम्हा आम्ही वर चढून त्यांचे पत्रे काढून त्यांना वर काढलं. घरातलं सगळं दरवाजे उघडे असल्यामुळे सगळं सोनं ते सगळं वाहून गेलं. तीनशे साडेतीनशे चारशे गोण्या होत्या कांद्याचे, सगळं पा- कांदे वाहून गेले. एवढा मोठा पाऊस कधीच नाही झाला. तर अचानक पाणी आल्यामुळे आम्हाला कळालं नाही नेमकी काय करावं. नगरचे लोक होते, त्यांनी आम्हाला बाहेर काढलं रस्सीने बांधून. आम्ही वर पत्र्यावर होतो.
रविवारी रात्री बारा वाजता या ठिकाणी पाऊस सुरू झाला आणि पहाटे चार वाजता दोन्ही तलावाचं पाणी, आमराईचं तलावाचं आणि कोकाच्या तलावाचं पाणी नदीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण घरांनी पाणी घुसलं. घरात पाणी घुसल्यानंतर सकाळी मी ज्यावेळेस मला कळालं, पहाटे मी पाच वाजता या ठिकाणी आलो. सर्व लोकांचा फोन आल्यानंतर या ठिकाणी मी पहिल्यांदा खासदार साहेब लंके साहेबांना फोन केला. नंतर आम्ही तहसीलदार साहेबाशी कॉन्टॅक्ट केला, प्रांत साहेबाशी कॉन्टॅक्ट केला आणि नगरहून साहेबांनी कलेक्टर साहेबांना सांगून एन डी आर एफची टीम या ठिकाणी दाखल झाली. दाखल झाल्यानंतर जे जे लोक जे जे घरामध्ये गुंतलेले होते ते त्या लोकांना त्या एन डी आर एफच्या टीमने बाहेर काढलं. पहिल्यांदा या ठिकाणी जवळजवळ पाच कुटुंब या ठिकाणी आतमध्ये गुंतलेले होते, ते कुटुंब सगळे बाहेर काढले. त्याच्यानंतर या ठिकाणी बरंचसं असं मोठं नुकसान झालं. काहींच्या शेरडा वाहून गेल्या, काहींचे गुरं वाहून गेले, काहींच्या मोटरसायकली वाहून गेल्या, काहींच्या फोर व्हीलर गाड्या सुद्धा वाहून गेल्या, काहींच्या घरात पाणी घुसल्यामुळे घराचा प्रपंच या ठिकाणी संपूर्ण वाहून गेला, काहींचं अन्नधान्य सुद्धा या ठिकाणी राहिलं नाही, किराणा बाजार सुद्धा ज्यांनी ठेवला होता तो सुद्धा राहिला नाही. या ठिकाणी फार मोठं फर्निचरचं दुकान होतं, ते फर्निचरचं दुकान तर अक्षरशः उद्ध्वस्त या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी फार मोठी नुकसान झालेली. तसंच शेतकऱ्यांचं सुद्धा ज्या फळबागा असतील किंवा तुरीचं पीक असेल, कांद्याचं पीक असेल किंवा तुमचं सोयाबीनचं पीक असेल, संपूर्ण पाण्यात राहिलं, काही वाहून गेलं. या ठिकाणी फार मोठं असं नुकसान झालंय. शासनाने त्वरित त्याचे पंचनामे करून लोकांना मदत केली पाहिजे अशी मी या ठिकाणी विनंती.
साडेतीन वाजता पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यानंतर चारच्या दरम्यान नदीला पाणी वाढलं. पाणी वाढल्यानंतर ते आमच्या घरात, गुराच्या गोठ्यात, शेळ्याच्या गोठ्यात शिरलं. सगळं धान्य, अ, शेळ्या सगळं पाण्यात वाहून गेल्या.
जनावरं वाहून गेले. सरकारने आम्हाला काहीतरी भरपाई दिली पाहिजे. आमचं जवळजवळ सोळा ते सतरा लाख रुपये नुकसान झालं आहे. आणि आमचे बंधू आहेत, त्यांचे कांद्याचे दोन शेड होते, ते दोन्ही शेडमधले संपूर्ण कांदे वाहून गेले.
आमच्या लेकरांचे एवढे हाल झाले, आम्ही पत्र्यातून वर घेतले, आमच्या बा शेळ्या गेल्या, गुरं गेले, आमची इतकी परिस्थिती बेकार झाली. पार नारड्याला पाणी लागलं होतं आमच्या. आमच्या लेकरांचं पत्रे कापून वर बल एक वर्षाचा मुलगा काढला आम्ही वर. पाच वर्षाची मुलगी होती, एक म्हातारी होती, म्हातारी काढली. आम्ही दोघं नंतर निघालो. ते आमचं पुतण्या नसतं तर आम्ही जगू शकत नव्हतो. तर आमचं ते पोरगं होतं म्हणून त्याने आम्हाला जगिलं. काय शेळ्या गेल्या, गाया गेल्या, घरातला तर संसार सगळा गेलाच आहे, डागडागिनं सगळं गेलं, काही नाही राहिलं आमचं, सगळं गेलं. तुम्ही जाऊन बघा, अजून परिस्थिती तशीच आहे, जशाल तशीच. आतमध्ये जाता येत नाही, काही नाही आम्हाला. सरकारने आम्हाला भरपाई द्यावा काहीतरी. आमच्याजवळ काहीच नाही राहिलेलं, खायला सुद्धा आम्हाला एक दाणा सुद्धा राहिलेला नाही.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.